आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी, कवाड यांच्या नेतृत्वाखालचा आंबेडकरी पक्ष, या सगळ्यांच्या वतीनं विधानसभेची निवडणूक लढवणारे उमेदवार श्रीयुत राजूभाऊ तिमांडे, संघटनेचे अध्यक्ष सुनील राऊत, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आम्हाला लोकांच्यावर ज्यांनी काम केलं ते माजी आमदार डॉक्टर बोंडे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्यासाठी सातत्यानं अभ्यासपूर्ण विचाराची मांडणी करणारे आमचे सहकारी किशोर माथनकर, या मतदारसंघाच्यासाठी पक्षाच्या वतीनं ज्यांच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली त्या अमरावती जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सुरेखाताई ठाकरे, प्राध्यापक दिवाकर गवे, संजय सफासे, प्रदीप जगवार, विनोद वानखेडे, सरिता लोहकरे, काँग्रेस पक्षाचे स्थानिक अध्यक्ष पंढरीजी कापसे, आमचे सहकारी राजेंद्र डागा, वर्षाताई निकम, प्रवीण उपासे, माधवजी घुसे आणि अन्य सगळे सहकारी, उपस्थित बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, विधानसभेची निवडणूक आली. आत्ताच या ठिकाणी आपल्याला माजी आमदार तिवारींनी सांगितलं, निवडणूक महत्त्वाची आहे, कारण गेले 5 वर्ष महाराष्ट्राचं जे चित्र आहे ते बिघडवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांच्या हातातून सत्ता काढून घ्यायची. एकेकाळी देशातलं महत्त्वाचं राज्य म्हणून हे राज्य ओळखलं जायचं. या राज्यामध्ये शेती असो, उद्योगधंदा असो, बेरोजगारी घालवायचा कार्यक्रम असो, राज्याची कायदा सुव्यवस्था असो, अशा प्रत्येक प्रश्नाच्यासाठी महाराष्ट्राचा नावलौकिक देशामध्ये अतिशय उच्च दर्जाचा होता. पण आज हे चित्र राहिलेले नाही. एकेकाळी धनिक राज्य म्हणून महाराष्ट्राचा उल्लेख होत होता.
5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि यांच्या सरकारने महाराष्ट्राच्या डोक्यावर 4 लाखाच्या पेक्षा अधिक कर्ज करून ठेवलं आणि कर्ज करून एवढी मोठी रक्कम कर्जावर घेतल्याच्या नंतर विकासाच्यासाठी त्यातली किती रक्कम खर्च केली याबद्दल न बोललेलं बरं. विदर्भाचे मुख्यमंत्री आहेत, माझ्यासारख्याची अपेक्षा होती की वसंतराव नायकांच्यासारखा मुख्यमंत्री होऊन गेला, सबंध राज्याचा आणि विदर्भाच्या हिताचा विचार त्यांनी केला. मारुतराव कन्नमवारांच्यासारखं एका लहान समाजातले गृहस्थ मुख्यमंत्री होऊन गेले. दुर्दैवाने त्यांना आयुष्य जास्त मिळालं नाही, पण जे काही मिळालं त्या कामामध्ये सामान्य माणसाच्या हिताचा विचार त्यांनी केला. आज आपण बघतो विदर्भाचा मुख्यमंत्री आहे, अपेक्षा कमीत कमी विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्याच्या हिताची जपणूक करण्याची पावलं ही त्यांच्याकडून टाकली जाते, पण नाही केलं गेलं. आज काय परिस्थिती आहे कास्तकाराची, मी काही या बाबतीत अधिक सांगायची गरज नाही, पण भाजप आणि सेनेचं राज्य आल्याच्यापासून या राज्यामध्ये शेतकऱ्यांनी जे पिकवलं त्याला किंमत देण्याच्या संबंधीची काळजी या सरकारने घेतली नाही. 5 वर्षाच्या पूर्वी आजचे राज्याचे मुख्यमंत्री विरोधी पक्षात होते आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांनी भाषणं केली की सरकारने कपाशीला 7,000 रुपये भाव दिला पाहिजे. 5 वर्ष यांच्या हातामध्ये सत्ता आहे. तुम्ही आठवा की कधीतरी 7,000 रुपयाचा भाव कपाशीला दिला, कधी दिला नाही. म्हणजे सत्ता नसताना आपणहून मागणी केली 7,000ची आणि सत्ता आल्याच्या नंतर त्यातल्या ती रक्कम देण्याच्या संबंधीचा निकाल यांनी राजवटीमध्ये घेतला नाही. कास्तकारांची एका दृष्टीने फसवणूक केली. जर 2 पैसे कुठच्या शेतीला मिळायला लागले तर त्याच्यात बंधनं घातली. आपल्या भागामध्ये कांद्याचं पीक होत नाही, पण नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळा जिल्ह्यामध्ये कांद्याचं पीक मोठं होतं. कांदा घेणारा शेतकरी हा लहान आणि गिराईक शेतकरी आहे. कधी नाही ते यंदाच्या वर्षी कांद्याला पैसा मिळायची वेळ आली तर ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांनी ताबडतोब निकाल घेतला की कांदा बाहेर देशात पाठवायचा नाही आणि परदेशातनं कांदा या ठिकाणी आणायचा. बाहेर देशामध्ये कांदा गेला असता तर कांदा उत्पादकांना दोन पैसे अधिक मिळाले असते, पण ते मिळून द्यायचे नाही. आणि इथला उत्पादक खड्ड्यात घालायचा असेल तर परदेशातला कांदा या ठिकाणी आणायचा आणि शेतकऱ्याचं नुकसान करायचं, ही नीती त्यांनी त्या ठिकाणी घेतली होती. आज शेतीला लागणारी खतं असोत, पराठीवर मारणारं औषध असो, शेतीला लागणारी अवजार असो, यातली कशाची किंमत कमी होत नाही. या सगळ्याच्या किमती वाढत आहेत आणि तुम्ही जे पिकवतात त्याच्यावरचं किमती कमी करण्याच्याबद्दलचा हा प्रयत्न केला जातो. या सगळ्या गोष्टीचा परिणाम काय झाला तर या राज्यातला शेतकरी हा कर्जबाजारी झाला आणि त्या कर्जबाजारीपणाचा परिणाम महाराष्ट्रामध्ये यांच्या कालखंडामध्ये 16,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. तुम्ही कल्पना करा, घरातला करता माणसाने जीव दिला तर घर बसतं, घर संकटात येतं. आणि 16,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, किती कुटुंब उद्ध्वस्त झाली, काय आत्महत्या केल्या. मला आठवतं शेजारच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये आत्महत्या झाली. मी दिल्लीमध्ये होतो. दिल्लीला मला कळलं की आत्महत्या केली. दुसऱ्या दिवशी दिल्लीवर निघालो, नागपूरला आलो, नागपूरवरून यवतमाळ जिल्ह्यात गेलो, ज्या गावात आत्महत्या झाली त्या गावात गेलो आणि ज्याच्या घरात आत्महत्या झाली त्यांना जाऊन भेटलो. त्या घरातली बाई मी गेल्याच्या नंतर तिच्या डोळ्याचं पाणी थांबत नव्हतं. मी विचारलं माऊलीला, का माऊली तुझ्या मालकाने तुझ्या नवऱ्याने आत्महत्या का केली? काही चुकीचं काम झालं का? आणखीन काही त्याच्याकडनं घडलं का? तिने रडत रडत सांगितलं, काही झालं नाही, डोक्यावर कर्ज होतं. विचारलं, कर्ज कशासाठी काढलं? म्हणजे विहीर काढायला कर्ज काढलं. म्हणजे झालं काय मग? नाही, विहीर काढली पण पाणी लागलं नाही आणि विहीर बाद झाली. कर्ज काही बाद झालं नाही, कर्जाची वसुली सुरू झाली. कपाशीवर पीक घेण्याच्यासाठी पीक कर्ज घेतलं, सोन्यासारखी पराठी आली, पण बोंड अळी आली आणि सबंध कपाशीचं वाटोळं झालं.
सोयाबीनचं पीक घेतलं, त्यासाठी पीक कर्ज घेतलं, त्या सोयाबीनला माल चांगला येईल असं दिसलं, पण शेंगेमध्ये दाणाच भरला नाही आणि त्यामुळे सोयाबीनचं सुद्धा नुकसान झालं. ते पीक कर्ज डोक्यावर, कपाशीचं पीक कर्ज डोक्यावर, विहिरीचं कर्ज डोक्यावर. आणि एक दिवशी बँकेची नोटीस आली की तुम्ही ही रक्कम भरली नाही तर तुमच्या घरादाराचा लिलाव करू, तुमच्या घरातली भांडी कुंडी काढू. मुलीचं लग्न होतं 15 दिवसांनी आणि आमच्या मालकाला माऊली सांगत होती की लग्नाच्यासाठी पै पाहुणे येणार आणि त्याच वेळेला माझ्या घरावर जर जप्ती आली तर माझी काही किंमत माणसात राहणार नाही. आणि एक दिवशी रात्री झोपेतनं कधी उठला, इंजिन प्याला आणि जीव देऊन टाकला. आज या पद्धतीने शेतकऱ्यांनी जीव दिले आणि 16,000 लोकांनी जीव दिले. काय केलं या सरकारने? काही वाटलं देवेंद्र फडणवीसांना कधी वाटलं जाऊन या लोकांना भेटावं, त्याची कारणं समजून घ्यावी? काही यांना चिंता नाही. मगाशी सांगितलं, अतिवृष्टी झाली या भागामध्ये, पीक विमा काढला, पीक विमाचे पैसे नाही मिळाले, कर्जमाफी काय जाहीर केली, सरसकट कर्जमाफी करणार सांगितलं. आज कुठल्याही गावी विचारलं की सरसकट कर्जमाफी झाली का? नाही झाली. आकडे जे आम्ही घेतले राज्य सरकारच्याकडून, या राज्यामध्ये 30,000 लोकांना कर्जमाफी मिळाली, 30% लोकांना कर्जमाफी मिळाली, 70% लोकांना कर्जमाफी अजून मिळाली नाही. आणि म्हणून कर्जमाफीचं नाटक केलं, तिथे मदत केली नाही, कर्जाच्या ओझ्याखाली कास्तकार टाकला आणि सक्तीने त्याची वसुली सुरू केली. आणि या सगळ्या गोष्टीच्यामुळं सबंध शेतकरी समाज उद्ध्वस्त झालेलं चित्र आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळते. आणि हे बदलायचे. मगाशी राजूंनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे की यवतमाळ जिल्ह्यातला त्या शेतकऱ्याची आत्महत्या बघितली आणि त्याची कारण कर्जबाजारी फरा हे समजलं. इथून दिल्लीला गेलो, मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, त्यांच्या कानावर घातलं आणि 8 दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या डोक्यावरचं 70,000 कोटीचं कर्ज माफ करून टाकलं. आणि आम्ही इथं थांबलो नाही, ज्यांनी कर्ज घेतलं त्या कर्जाचा व्याजाचा दर कमी केला. पूर्वी व्याज होतं 12%, ते 8वर आणलं, 8चं 6वर आणलं, 6चं 4वर आणलं आणि आज 3 लाखापर्यंत कोणी कर्ज घेतलं आणि वेळेवर परत केलं तर 0% व्याज आकाराचा निर्णय आम्ही लोकांनी त्या काळात घेतला. आजचे राज्यकर्ते त्या बाबतीत निकाल घ्यायला तयार नाही.
आणि म्हणून ज्या देशामध्ये 70% लोक शेती करतात त्यांच्या हिताची जपणूक करण्याची कामगिरी जे राज्यकर्ते करत नाहीत त्यांना आम्ही मताचा पाठिंबा देणार नाही, हा निकाल त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि ज्यांनी शेतकऱ्याच्या भल्याच्यासाठी पावलं टाकली त्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचे जे उमेदवार आहेत, ज्याची खून घड्याळ आहे, त्याच्यासमोरचं बटन दाबून मोठ्या मताने या राज्यामध्ये परिवर्तन करायचा हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे, हे सांगण्याच्यासाठी मी आलेलो आहे. आत्ता त्यांनी भाषणामध्ये सांगितलं, एकेकाळी हिंगणघाट म्हणजे एक तर आजूबाजूला कापूस आणि दुसऱ्या बाजूला कापड गिरण्या, मोठा मिल असेल, जागा मिल असेल. एकेकाळी मी पाहिलं या ठिकाणी हजारो लोक काम करायचे, आजूबाजूला छोटे कारखाने झाले तिथेही काम करायचे. आज काय अवस्था आहे? दोन्हीतली एक गिरणी बंद आणि दुसरी कधी बंद पडेल याची खात्री नाही. दुसरीला धक्का बसलाय, त्या कष्ट करणाऱ्या कामगारांची नोकरी गेली. आणि हे इथं झालं असं नाही, देशातले सगळ्यात मोठं कापड धंद्याचं आगर मुंबई शहर होतं. त्या मुंबईमध्ये 120 कापडाच्या गिरण्या होत्या, आज त्या ठिकाणी 10 गिरण्यासुद्धा राहिल्या नाही. त्या मुंबईमध्ये 2 लाख लोक कापड गिरणीत काम करत होते, आज त्या ठिकाणी 6,000 ते 7,000 लोक कामाला राहिले, गिरण्या बंद पडल्या. आणि त्या ठिकाणी 40-40 मजल्याच्या इमारती उभ्या झाल्या, कुणी कामगार नाही, कष्टकरी नाही, तो भाग गिरणगाव शिल्लक राहिला नाही. आणि तेच चित्र आता हिंगणघाटमध्ये येण्याची अवस्था झालेली आहे. आज या ठिकाणच्या गिरण्या बंद झाल्या, ज्या हरेक त्याही बंद व्हायला लागल्या. आणि शेतीवर 100% अवलंबून न राहता एका दुसऱ्या मुलांनी नोकरी करावी ही बापाची इच्छा आहे, त्याची पूर्तता करण्याचं साधन औद्योगिकरण, ते औद्योगिकरणसुद्धा यांच्या राजवटीमध्ये बंद पडलेलं आहे. आज सकाळी मी यवतमाळवर आलो. यवतमाळला MIDC औद्योगिक वसाहत आहे आणि त्या औद्योगिक वसाहतून मी चक्कर टाकली, 80% कारखाने बंद आहेत यवतमाळमध्ये, नागपूरमध्ये बंद आहेत, औरंगाबादमध्ये बंद आहेत, मुंबईमध्ये बंद आहेत, पुण्यामध्ये बंद आहेत, नाशिकमध्ये बंद आहेत. आणि त्यामुळे हजारो कामगारांची नोकरी गेली. नवीन मुलांना काम मिळायचा रस्ता बंदच आहे, पण जे होते त्यांच्याही नोकऱ्या जायला लागल्या. आणि त्याचं कारण या राज्यकर्त्यांना त्या संबंधीची चिंता नाही.
मला विमानाने प्रवास करावा लागतो. इथनं दिल्लीला जायचं असेल तर विमानाने जातो. या देशामध्ये जेट नावाची एक विमानाची कंपनी होती, सगळ्यात मोठी. त्यांच्याकडं 250 विमानं होती आणि लाखो लोक रोज जायचे त्या विमानाने. आज ती विमान कंपनी बंद झाली आणि नुसतीच बंद झाली नाही, त्या विमान कंपनीत काम करणारे 20,000 लोकांची नोकरी गेली. तुम्हीच विचार करा, शिकलेल्या 20,000 लोकांची, तरुणांची नोकरी एका कंपनीत जाते. जर सरकार जागरूक असतं तर त्यांनी ही कंपनी बंद होऊन दिली नसती, त्याचा मार्ग काढला असता. मगाशी राजू तिवारींनी सांगितलं की दुसरी गिरणी बंद झाली तर हरकत नाही, आम्हाला VRS द्या. मी त्यांना सांगतो की VRS द्या, ठीक आहे, पण हा खरा मार्ग नाही. ती गिरणी चालू झाली पाहिजे, त्या ठिकाणी त्याला काम मिळालं पाहिजे आणि कामगारांच्या हाताला रोजी ही मिळेल, ही व्यवस्था सरकारने केली पाहिजे. पण हे आजचं सरकार त्या संबंधीचा निकाल हा घेण्याच्यासाठी कुठल्या प्रकारची पावलं टाकत नाही आहे. आज हिंगणघाटसारख्या गिरण्यांना चालू करायला केंद्र सरकार मदत करायला तयार नाही. केंद्राचे अर्थमंत्री आहेत निर्मलाताई, त्यांचं नाव, त्यांनी परवा जाहीर केलं की कारखानदारी चालवण्याच्यासाठी कॉर्पोरेट सेक्टरला आम्ही फार मोठी रक्कम देणार आहोत. आणि या सगळ्या मोठ्या लोकांनी जे कर्ज करून ठेवलं त्यामुळे बँका संकटात आल्या. त्या बँकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकार या मोठ्या लोकांच्या कर्जाची भरपाई करण्यासाठी 81,000 कोटी रुपये भरणार. म्हणजे शेतकऱ्याचं थकलं तर त्याच्या घरावर जप्ती आणि मोठ्याने थकवलं तर केंद्र सरकार त्या ठिकाणी पैसे घालणार. कुणासाठी हे राज्य चाललेलं आहे? हे राज्य सामान्य लोकांच्यासाठी नाही, मोठ्या लोकांच्यासाठी चाललेलं आहे. आणि त्या सगळ्या गोष्टीचे परिणाम आज ठिकठिकाणी कारखानदारी बंद व्हायला लागलेली आहे. राज्याची जबाबदारी ही असती की राज्य सामान्य माणसाला न्याय देणार लागतं, तिथं कायदा सुव्यवस्था चांगली असते. आज नागपूर ही महाराष्ट्राची दुय्यम राजधानी आहे. देशामध्ये नागपूरला काय म्हटलं जातं तुम्हाला माहिती आहे? Crime city of the state, गुन्हेगाराचं केंद्र म्हणून नागपुराची ओळख आज केली जाते की ज्या नागपुरातून गृहमंत्री आणि या राज्याचा मुख्यमंत्री येतो. मुख्यमंत्र्याच्या गावामध्ये गुन्ह्याची संख्या वाढली म्हणून त्या गावाचं नाव गुन्हेगारांचं शहर म्हणून वर्तमानपत्रात येतं. याच्या इतकी बेइज्जत या राज्याची कधी झाली नाही, नागपूरची कधी झाली नाही, विदर्भाची कधी झाली नाही. आणि आज ही स्थिती या भाजपवाल्यांनी करून ठेवलेली आहे. राज्य तुमच्या हातामध्ये गेलं. एका गावातला एक रस्ता नीट नाही. काल मी जळगावातून आलो आणि जळगावातून पुढे जात असताना बघितलं, मग तो यवतमाळपर्यंतचा रस्ता असेल, अकोल्यापर्यंतचा रस्ता असेल, अकोला तो यवतमाळ असेल, यवतमाळचं दिग्रज असेल, दारव्हा असेल, कुठल्याही रस्त्याने तुम्ही जा, खड्ड्यांचं साम्राज्य असलेले राज्य महाराष्ट्र राज्य हा नावलौकिक आज महाराष्ट्राचा झालेला आहे. आणि म्हणून तिमांजींनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की इथं अपघात होतात, मुलाबाळांचे हातपाय मोडतात, वडीलधारी माणसांच्या डोक्याला जखमा होतात. आणि कशामुळं आज या ठिकाणी खड्डेयुक्त रस्ते तयार करण्याचा संकल्प आज या भाजप सरकारने केला. आमच्या काळामध्ये खड्डेमुक्त राज्य करण्याचा निकाल आम्ही लोकांनी घेतला होता आणि या लोकांनी खड्डेयुक्त हे राज्य करण्याच्या संबंधीचा विचार केलेला आहे आणि त्याचाच परिणाम आज चित्र या ठिकाणी दिसतं. गुन्हेगारी वाढली, स्त्रियांचे अत्याचार वाढले. आज ठिकठिकाणी जिथं भाजपचं राज्य आहे तिथं स्त्रियांच्यावर अत्याचार वाढले. मध्यंतरी उत्तर प्रदेशमध्ये गेलो, त्या उत्तर प्रदेशमध्ये गेल्याच्या नंतर तिथं एक केंद्र सरकारमध्ये मंत्री होते, स्वामी होते, भगवे कपडे घालणारे, पूजा अर्चा करणारे. त्यांनी एक शिक्षण संस्था काढली आणि त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलीच्यावर त्यांच्याकडून अत्याचार केला. साधू माणूस, भाजपचा मंत्री, शिक्षण संस्था करतो आणि आपल्या शिक्षण संस्थेच्या मुलीला अत्याचाराला बळी पाडतो, बेशरमपणाचा कळत जातो. काय चाललेलं आहे? आणि त्या माणसाला अटक झाली. ठीक आहे, अटक झाली, मला आनंद आहे. पण त्यांनी सांगितलं की मला अटक झाली तसं त्या मुलीने माझ्यावर तक्रार केली, तिलाही अटक करा. आणि जिच्यावर अत्याचार झाला त्या बालिकेला सुद्धा तिथल्या भाजप सरकारने अटक करून तुरुंगात टाकलं, तिच्या बापालाही तुरुंगामध्ये टाकलं. हा स्त्रियांचा सन्मान आहे, ही स्त्रियांची प्रतिष्ठा आपण राखतो. मगाशी सांगितलं, कोणतरी घोषणा दिली छत्रपती शिवाजी महाराजांची, त्या शिवाजी महाराजांनी हा आदर्श आपल्या पुढे ठेवला.
कल्याणच्या सुभेदाराची सून ही शिवाजी महाराजांना सादर केली. त्यावेळी महाराजांनी सांगितलं, सुंदर आहे ही गोष्ट खरी आहे, आमची आई सुंदर असती तर आम्ही सुंदर झालो असतो. हिची साडी चोळी देऊन सन्मान करा आणि तिला सन्मानानं घरी पाठवा. पुन्हा स्त्रियांच्या संबंधीचं असं वर्तन कोणी केलं तर त्याचे हात कलम केले जातील, हे शिवाजी महाराजांनी सांगितलं. आणि आज मागच्या निवडणुकीमध्ये शिवछत्रपतींचं स्मरण करून आम्हाला मतदान करा हे सांगणारे आजचे मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी त्यांच्या राज्यामध्ये त्यांच्या देशा पक्षाकडून अन्य ठिकाणी स्त्रियांच्यावर अत्याचार केले जातात. आज आई बहीण ही सुद्धा या समाजामध्ये या राजवटीमध्ये सेफ राहिलेली नाही. हे चित्र बदलायच्या संबंधीचा निकाल घेतला पाहिजे. ज्याचा उल्लेख त्यांनी केला, माझ्यावर खटला भरला, भरून द्या. कशासाठी खटला माझ्यावर भरला? राज्याची बँक जिल्हा बँकेला मदत करते, त्या बँकेचा मी सभासद नाही, कधी गेलो नाही, कधी कर्ज काढलं नाही, कधी संचालक नाही. त्या बँकेमध्ये काही आर्थिक घोटाळा झाला अशी तक्रार केली आणि त्याच्यात माझं नाव घातलं. आणि माझं नाव घातल्याच्या नंतर एक दिवशी मला कळवण्यात आलं की तुमच्यावरचा गुन्हा दाखल केला. आता माझ्यावर गुन्हा दाखल केला, कशाचा काही संबंध नाही. मीच त्यांना कळवून टाकलं, तुम्ही माझ्या गुन्हा दाखल केला ना, आता निवडणुकीचा काळ आहे, मला महाराष्ट्रात फिरायचं आहे, मी भेटलो जायचं, तुम्ही फरार म्हणून दाखवाल, त्याच्यापेक्षा मीच येतो. आणि मीच येतो म्हणून सांगितलं. आणि सांगितलं की 27 तारखेला दुपारी 2 वाजता तुमच्या कार्यालयात मी येतो तुमचा पाहुणचार घेण्यासाठी. आणि मी येतो म्हणून सांगितलं. असे असे घाबरायला लागले. दिल्लीवरून फोन, नका जाऊ. एका म्हणजे माझ्या गुन्हा दाखल आहे, मला अटक करणार आहे तर मी होऊन जातो. नाही नाही नको. पोलीस खात्याचे अधिकारी आले, हात जोडायला लागले, जाऊ नका, काही करा, घरी जावा, हा तुमचा निर्णय बदला. तुम्हाला जर अटक केली तर महाराष्ट्रात आग लागेल, सगळी तरुण मुलं पेटून उठतील आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होईल, आणि म्हणून तुम्ही थांबा. तर हा प्रश्न मला अटक करण्याचा नाही. या राज्यामध्ये सामान्य निर्दोष असलेल्या माणसालासुद्धा खोटे गुन्हे लागून त्याला अटक करून त्याच्याकडून बाकीच्या गोष्टी उकळण्याच्या संबंधीचा धंदा आजच्या राज्यकर्त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात होतोय आणि त्यामुळे सामान्य माणसाला यातना होत आहेत. त्या यातना बंद करायच्या असतील तर सत्तेचा गैरवापर करणारी ही जी काही शक्ती आहे त्या शक्तीला बाजूला करायचा निकाल या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे.
आणि म्हणून मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो की मान्यांच्यासारखा एका लहान समाजातल्या व्यक्तीला तुम्ही मोठ्या मताने विजयी करा. आज महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा, विदर्भाची स्थिती बदलायची, उद्योगधंदे वाढवायचे, बेरोजगारी कमी करायची, कास्तकाराला दोन पैसे मिळतील याची काळजी घ्यायची, कारखानदारी वाढवायची, रस्ते सुधारायचे, लोकांचं जीवनमान सुधारायचे. आणि हे करायचं असेल तर या प्रश्नाच्या संबंधित ज्यांच्या मनात आस्था आहे आणि अनुभव आहे अशांच्या हातामध्ये सत्ता दिली पाहिजे. आणि तेच काम उद्याच्या निवडणुकीमध्ये जिथं काँग्रेसचा उमेदवार असेल त्या ठिकाणी हातासमोरचं बटन दाबा, जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार असेल त्या ठिकाणी घड्याळाच्या समोरचं बटन दाबा आणि मोठ्या मताने हे सबंध राज्याच्या परिवर्तनाच्या कार्यक्रमात सहभागी व्हा, तेव्हा करा, हीच विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी ढगे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी साहेबाचे स्वागत करायचे आहे. त्याचप्रमाणे.